सध्या जो तो प्राप्तिकर परतावा भरण्याच्या गडबडीत आहे. नोकरदारांपासून ते व्यावसायिकांपर्यंत सर्वजण प्राप्तिकर परतावा भरत आहेत. तुम्ही देखील ITR भरण्याची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे. जर तुम्ही आयकर विभागाकडे कर कपातीचे खोटे दावे केले तर तुम्हाला खूप मोठा दंड भरावा लागू शकतो. कारण आता आयकर विभाग खोट्या दाव्यांची चौकशी करण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा ॲनालिटिक्सचा वापर करत आहे. हा बदल आयकर विभागाच्या फसवणुकीला आळा घालण्याच्या धोरणाचा एक भाग आहे. विशेषतः गॅरंटीड रिफंडचा दावा करणाऱ्या एजंट्सकडून चालवल्या जाणाऱ्या फसवणुकीला आळा घालण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. कोणत्या दाव्यावर आयकर विभागाची नजर? अधिकाऱ्यांनी सांगितले की, काही लोकप्रिय वजावटीच्या कलमांचा मोठ्या प्रमाणावर गैरवापर होत आहे. कलम 10-13 अंतर्गत घरभाडे भत्ता, म्हणजे भाड्याच्या घरात राहत नसतानाही HRAचा दावा करणे. कलम 80G अंतर्गत देणग्या. खोट्या देणग्या दाखवून कर कपात मिळवणे. कलम 80च्या विविध कलमांखाली कर्ज व्याज. वैद्यकीय किंवा शैक्षणिक कर्जावरील व्याजाचे खोटे दावे करणे. तज्ज्ञांच्या मते आयकर विभागाचे AI आता तुमच्या TDS data, bank record आणि इतर अनेक थर्ड पार्टी स्रोतांकडून मिळालेल्या माहितीसोबत या दाव्यांची पडताळणी करत आहे. म्हणजेच तुम्ही काहीही लपवू शकणार नाही. मोठा दंड आणि 7 वर्षांपर्यंत तुरुंगवासही होऊ शकतो. जर तुम्हीही खोटे दावे केले आणि आयकर विभागाच्या AI सिस्टीमने तुम्हाला पकडले तर आयकर कायद्यात कठोर दंडाची तरतूद आहे. कर दायित्वाचा 200% पर्यंत दंड आकारला जाऊ शकतो. यावर वार्षिक 24% पर्यंत व्याजदर लागू होऊ शकतो. गंभीर उल्लंघन करणाऱ्यावर खटला चालवला जाऊ शकतो. यामध्ये जाणूनबुजून कर चुकवेगिरी केल्याबद्दल कलम 276C अंतर्गत 7 वर्षांपर्यंतच्या कारवाईची साची शिक्षा देखील होऊ शकते. AI system लगेच शोधते चुका. तज्ज्ञांच्या मते आयकर विभागाची AI संचालित प्रणाली आता खूप सक्रिय झाली आहे. ती आयकर विवरणपत्रे, ITR आणि AIS तसेच फॉर्म 26ASमधून मिळालेल्या उत्पन्नाचा डेटामधील तफावत लगेच शोधून काढते आणि त्या त्रुटींची नोंद करते. छोटी चूकही महागात पडू शकते. आता या डेटातील एक छोटीशी चूक देखील तुम्हाला आयकर विभागाची नोटीस पाठवू शकते. तज्ज्ञांनी म्हटले आहे की आता फक्त फॉर्म भरणे पुरेसे नाही. तुम्ही केलेल्या प्रत्येक दाव्याच्या समर्थनासाठी तुमच्याकडे ठोस कागदपत्रे असणे आवश्यक आहे. करदात्यांना संशयास्पद रिफंड एजंट्सवर विश्वास ठेवण्यापासून सावध केले आहे. त्यांचे दावे पडताळण्यासाठी तपशीलवार नोंदी ठेवण्यास प्रोत्साहित केले आहे. काय करावे? जर तुमच्याकडून काही चूक झाली असेल किंवा खोटा दावा दाखल झाला असेल, तर कोणतीही चूक दुरुस्त करण्यासाठी आणि संभाव्य दंड टाळण्यासाठी तुम्ही ITR U त्वरित दाखल करा. आत्ताच ITR U दाखल केल्याने तुम्हाला नंतर कठोर दंड आणि खटले टाळण्यास मदत होऊ शकते. त्यामुळे वेळीच सावध व्हा आणि योग्य माहितीच आयकर विभागाला द्या. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.